हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता वाजले आहे 4 आणि संध्याकाळची चारा पाण्याची वेळ असते. तर आत्ता आम्ही दोघे आलो आहे घास कापायला. रुचा आज गेली होती लग्नाला. लग्नावरून आल्यानंतर मस्तपैकी झोप काढली तिने आणि आईस्क्रीम खाल्ली आणि आली माझ्याबरोबर. तर ती आता तुम्हाला शेत दाखवणार आहे आमचं.
ना.
दाखवशील ना? जा ना तिकडं.
घास कापण, घास कापण.
कशी कापती? खालून खालून कापायचा, नवीन घास आहे.
येतं मला. खालूनच कापते.
बोटावर येऊन देऊ नको हा.
आया. एवढंच कापला.
हां, छान कापलं. लागेल थोडं थोडं हळूच सवय लागेल हळूहळू.
धर.
चल, आपलं भुईमुग दाखवून ये जा.
ना. पडले असते वाऱ्यामुळे. तर आपण जाऊ लसूण पाहायला. ई चिखले. तर आहे लसूण. लसूण फार सुकलाय आणि तिकडचा आहे तो कांदा. कांदा आम्ही थोडंसं लावलं पण पांगलाय. आणि हा आहे आमचा नवा घास, म्हणजे तो पण आहे कापती तो माझ्या तिकडचा जुना. आणि इथं आहे भुईमुग, भुईमुग. इकडं सगळं हिरवं हिरवंच वाटत सगळीकडून आहे. पुढे तो डोंगर दिसतो तो शनी डोंगर आहे आणि इकडे जो दिसते तो दुधेश्वर आहे.
झालाय आता घास कापून आणि आता वजं रचायचंय. एक वाफा कापला, आता पाहू वजं रचल्यानंतर समजेल किती झालाय, वजं भरलंय का नाही काही. आणि खूप मोठं वाफा आहे. वाफा दाखव तिकडे, तिथपासून ते इथपर्यंत आहे. मोठा वाफा आहे चांगला. एक वजं पूर्ण भरतंय नाही आणि तेवढं पुरला पण पाहिजे.
आ. कुठे काय उंदीर?
ते बघ तिकडे.
हे.
हा.
मग कुठे बीळच नाही.
बिळ आहे, घासाखाली बिळ आहे. तिकडे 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 पुढं. कशाला उकरती? उकरू नको.
कुठे सांग ना.
पुढे ना.
हा.
हे काय इथे? हे काय?
बुजवलं का तू?
नाही, ती माती गेली आपोआप त्याच्यात. हे काय ते तिकडं पण होतं बघ, इथं पण, इथं पण, हे बघ. इथं तिथं पण.
म्हणजे ते सगळं असं आहे ना, ते उकरलंय ते सगळं उंदरांनी केलं.
हा.
जाईल का? <laughs> इकडं दाखव. <laughs> पडलं माझं, पडलं. काय? <laughs> जा जा जा, हळूच जा.
झालं. दे बरं माझ्या डोक्यात थोडं.
डोक्यावर बसणार नाही, असं खांद्यावर घे तू, खांद्यावर घे ना. हा, असं पाडू नको घास. जा पटकन. हां, जा. अगं पुरी, परत नको येऊ हा. तर हे बघा, इथे एक गंज मारून ठेवला आहे, तिथं एक आहे. एवढं घरी नेऊन टाकते आणि बघते, नाही तर मग आणखीन कापावं लागेल. हॅलो, तर आत्ता वाजलेले आहेत 7:30 आणि आत्ता आवरून आम्ही स्कूलला निघालो आहे. रुची आवरती, माझं पण आवरलं आहे. आणि काल आम्ही संध्याकाळी आलो. काल संध्याकाळी आल्यानंतर मग तिथून पुढं मग स्वयंपाक वगैरे. आणि कालचा आमचा शेतातला फेरफटका कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय. आवरा चला पटकन.
आणि चेन लाव.
हो हो, लावते.